चैनसुख संचेती यांच्या शिक्षण संस्थेतील भ्रष्टाचार. संस्थेतील भ्रष्टाचार थांबवू शकत नाही, सामान्य जनतेला काय न्याय देणार? भाजपा उमेदवार चैनसुख संचेती यांच्या मलकापूर शिक्षण समिती अंतर्गत चालविण्यात येणाऱ्या गोविंद विष्णू महाजन विद्यालयात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार चालत होता. अनुकंप तत्वावर नेमणुकीबाबत शिक्षणाधिकारी बुलढाणा यांच्याकडे सादर करण्यात आलेल्या मान्यतेच्या प्रस्तावास मान्यता मिळवून देण्यासाठी दोन लाख रुपयांची मागणी गोविंद विष्णू महाजन विद्यालयातील वरिष्ठ लिपिक विलास सोनुने यांनी केली होती. त्याविरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना रंगेहात पकडून बारा जून दोन हजार तेवीस रोजी कारवाई केली होती. याबाबत अधिक माहिती अशी की मलकापूर येथील तक्रारदार यांच्या भावाचा अनुकंप तत्वावरील नेमणुकीचा प्रस्ताव शिक्षणाधिकारी बुलढाणा येथे मलकापूर शिक्षण समितीच्या संस्थेमार्फत सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावास मान्यता मिळवून देण्यासाठी गोविंद विष्णू महाजन विद्यालयातील वरिष्ठ लिपिक विलास सोनवणे, वय बावन्न वर्षे, राहणार नंदनवन नगर, मलकापूर यांनी लाच मागितली होती. त्यानुसार त्यांच्यावर लाचलुचपत विभागाने कारवाई केली होती. हे विशेष. सदरची शिक्षण संस्था ही चैनसुख संचेती यांच्या देखरेखीखाली चालत असून संचेती यांच्याशिवाय या संस्थेत त्यांच्या मर्जीशिवाय एक पत्ता देखील हलत नाही. मग एवढी मोठी लाच मागण्याचे धाडस एका साध्या लिपिकाने कसे दाखवले, याबाबत प्रश्नचिन्ह त्यावेळी निर्माण झाले होते. जेमतेम निवडणुकीच्या दीड वर्षाआधी झालेल्या या कारवाईची चर्चा आता मलकापूर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात रंगत आहे. याशिवाय चैनसुख संचेती स्वतःच्या शिक्षण संस्थेमधला भ्रष्टाचार थांबवू शकत नाही व सर्वसामान्यांना न्याय मिळवून देऊ शकत नाही, तर ते आमदार झाल्यावर मतदारसंघातील भ्रष्टाचार कसा थांबवतील व सर्वसामान्यांना न्याय कशा पद्धतीने देतील, याबाबत मतदारसंघात उलटसुलट चर्चांना आता उधाण आले आहे. स्वतःच्या शिक्षण संस्थेतील भ्रष्टाचार थांबवू न शकणाऱ्या संचेतींना याचा फटका आता विधानसभा निवडणुकीत बसण्याची चिन्हे सध्या तरी दिसत आहेत.